राम हा मर्यादा पुरुषोत्तम आहे. भाजपवाले जय श्रीराम म्हणतात, मात्र मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण मला मर्यादा पुरुषोत्तम राम हे माझी आई आणि राजकारणात सुषमा स्वराज यांनी सांगितलंय. यामुळे त्या दिवसापासून मी जरी विरोधात असले तरी सुषमा स्वराज यांना राजकारणातील नेता आणि गुरुच्या ठिकाणी मानते, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी धुळ्यात आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यादरम्यान म्हटलंय. आज जर स्वर्गीय सुषमा स्वराज असत्या तर भाजपचं गलिच्छ राजकारण झालंच नसतं. यावेळी महिला मेळाव्यात बोलताना त्यांनी सरकारचा चांगला समाचार घेत जोरदार टीका केली.
गेले कुठे? सरकार म्हणतात त्यांच्याकडे पेन्शनचे पैसे, म्हणजे खर्च करायचा अधिकार नाही, त्याच्यावर सरकारला इंटरेस्ट मिळतं. ते इंटरेस्ट दिला तरी यांचा प्रश्न सुटेल. इलेक्शन हारल्यावर 1500 रुपये द्यायची तयारी आहे, जिंकले तरच 3000 रुपये द्यायची तयारी आहे. EPS 95चे पैशाचा हा सगळा जो गोलमाल आहे ना, हा सगळा गोलमाल भारतीय जनता पक्षाचा हा आरोप आहे माझा. मी तुम्हाला शब्द देते, आमचं सरकार आलं ना की EPS 95चे हक्काचे पैसे तुमच्या घरी येऊन आम्ही चेक देऊ, कारण का ज्येष्ठांचे जे आशीर्वाद आहेत आम्ही पुन्हा म्हणून इथे अवतार आहे. नाही नाही, अहो असं नाहीये. मी तुम्हाला सांगू, हे संस्कार संस्कार म्हणतात, कसले यांचे संस्कार? ते नेहमी भाषण करताना जय श्रीराम म्हणतात. मी कधी जय श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण का राम जे देवता आहे त्यांनी नेहमी प्रत्येक गोष्टीची मर्यादा पाळली. अहो, रामदेवचा आदर्श घेऊन मर्यादा काय आपण शिकलो, त्याग काय आहे शिकलो. कुठला मुलगा असा आहे की 14 वर्ष जाईल निघून, सगळं सत्ता बित्ता सोडून फक्त वडिलांच्या एका शब्दावर, याला मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतात. आणि मला तुम्हाला माहिती आहे की मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायला मला कोणी शिकवलं? पहिलं माझ्या आईनी घरात शिकवलं आणि राजकारणात गेल्यावर सुषमा स्वराज ज्या भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्या होत्या त्यांनी मला शिकवलं की सुप्रिया, कभी प्रभु श्री राम का नाम लोगी तो जय श्री राम कह सकती हो, लेकिन वो पहले मर्यादा पुरुषोत्तम राम है. तो दिवस आणि आजचा दिवस मी कितीही विरोधात असले तरी मी सुषमा स्वराजांना नेताच मानते आणि गुरुच्या जागेवर बसवते, कारण अतिशय सुसंस्कृत महिला. आज जर सुषमाजी असत्या ना तर हे गलिच्छ राजकारण जे आज चाललंय ना भारतीय जनता पक्षात, कधी झालं नाही.
आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. जे सरकार चांगलं करतं त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. उगाच विरोधात आहे म्हणून सगळंच वाईट यांच्यासारखी नाहीये की 70 साल में तुमने नया क्या नहीं किया. अरे, मला त्याला सांगायचं, अरे बेटा, 70 साल में हमने कुछ नहीं किया होता तर आज तू उभा राहून जो प्रश्न विचारतो ना, लिहायला वाचायला शिकतो ना, तो अधिकार काँग्रेसच्याच नेत्यांनी दिला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला. जे बदलायला हे पाप तुम्ही करायला पाहिजे. संविधान बदलायचं पाप. आता हे आम्हाला म्हणतात आम्ही खोटं बोललो. चला माझी पुढे, एक तर मी खोटं बोलत नाही मला.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा प्रमुख रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी भवन या ठिकाणी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांचं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जिल्हा प्रमुख हेमंत मराठे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, जोसेफ मलबारी, जगन ताकाटे, वाल्मिक मराठे, राजेंद्र चौधरी, नंदू यलमामे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.